नमस्कार मंडळी, आज आपला बोधेगावचा बैल बाजार बघतात तुम्ही. तर आपल्या इथं सनी भाऊ आलेले इथं, त्यांनी जर खरेदी केली आज घोड्याची. आणि काल आमच्या इथं बोधेगावच्या बैल बाजारामध्ये बैल बाजार असतो, पण आज बन्नुमाची जत्रा आहे, त्यामुळं इथं भरपूर असा आज घोड्याचा बैल बाजार भरला जातो, पाहू शकता. आणि इथं आपले नगरचे सनी भाऊ पण आले, त्यांनी आज इथं घोड्याची खरेदी केलेली आहे, पाहू शकता. आणि छोटं आहे. सनी जाधव, नमस्कार भाऊ. काय बोधेगावच्या आज बाजारला होते, तर आमचा बोधेगावचा बाजार म्हणजे बैलसाठी प्रसिद्ध आहे, तर यात्रेमुळे बोधेगावला आज घोड्याचा बाजार भरतो. तर काय तुम्हाला कसं सुचलं भाऊ इकडे येण्याचं, काय कळ?
ते आम्हाला आमच्या गावातल्या लोकांनी सांगितलं होतं की घोड्याचा बाजार भरतो.
हां, तुमची खरेदी आज खरेदी केली का?
हा, केली ना, केली.
ही आहे का? म्हणजे किती केले?
दोन घेतले. हे आमचे मित्र आहे निलेश शिंदे पाटील, त्यांनी एक घेतलंय.
असं का? हा घे. तर बघा, त्यांची आज घोड्याची खरेदी झालेली आहे. तर किती दिवसाचं काय, किती महिन्याचं वासरू आहे आपलं हे?
4-4 महिने.
4-4 महिन्याचे आहेत का? तर बघा, इकडे एक आहे, दाखव थांबता. तर बघू शकता. तर काय किंमत काय झाली याची किंमत?
21,000 रुपये.
21,000ला घेतला हा, 21,000ला घेतलाय. हा कितीला घेतला?
15,000.
हा 15,000 घेतला. तर ठीक आहे, त्यांनी खरेदी केली भारी अशी. तर सनी भाऊ, कसं वाटलं आजचं बोधेगावचं?
एक नंबर.
एक नंबर.
मस्त आहे, एकदम भारी.
तर ठीक आहे, आज सनी भाऊ आपल्याला भेटले. बोधेगावच्या बैल बाजार आपण कव्हर करीत असतो. तर त्यांनी आज हे घोडे दोन खरेदी केले, तर एक नंबर असे केलेले आहेत. तर ठीक आहे, धन्यवाद सनी भाऊ.
हॅलो.